सिद्धू बघा आमचा आत्ता आलाय गावावरनं, काळा भंगार झालाय.
ए चप, असं म्हणायचं नसतंय.
हा.
किती गोरा माहिती आहे का मी?
हो.
सगळे जळतात माझ्या चेहऱ्याला.
काय चिकनायस रे.
सोन्याला चप्पल काढले का?
अरे नाही आहे चप्पल तर.
होय.
हा.
होय.
वय आहेत तिथंच.
नारळ.
नारळ नाही.
काढायला पाहिजे.
हा?
ते ह्याच्यात
अहो ते झाडावर तयार झाले, नैसर्गिक आहे ते.
ते झाडात नैसर्गिक.
आता तुम्हाला कसं देवान बनवलं?
हे बघा.
एका एक आकार दिलाय माणसाला.
हे बघा, इकडे बघा.
तसं ते फळात पण आहे.
इकडे तरी बघा, असं वर असतो का नाही? हे बघा, असं झाड असतं का त्या झप्प्याच्या झप्प्यात बसतंय त्या.
त्याचं त्याला आकार दिलेला असतोय कशाला. आता हे बघा, हे आता कसं झालंय, झाडाला लागून हे झालंय. हे आपल्या जन्मात पण फणस मला वाटते बघायला नसतील. काय बघितले सा?
अहो, इथं एवढं एवढं नाहीत फणस मी बघितलं. एवढं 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 मुंडले आणून होते तर कोणी दोघा ते काय 250 रुपये सांगते. आता उतरून आम्ही विचारलं गेला.
गडबड करू नको साहेब, व्यवस्थित का आम्हाला टायमान जरी फोन केला तरी चालतंय परतच्या वेळेला. आलं लक्षात का?
ठीक आहे.
जा सावलीला बस जा. ए कालो.
हे तयार झालंय बघ, कापला तर चालतंय. हा का?
काय माहिती आता.
तयार आहे की.
दबालाय काय वासालाय?
हे तयार आहे हे हो. काप. हे बघ.
हा पिकलाय. आणा घरात, चला जेवायला.
होय. सगळीच काढायची का अशी केले ते?
अशीच गेले.
चला बाबा. हे तेल आहे.
500 रुपये. हो बघ, हो बघ, हो बघ, ते गण्याची दोरी कुठं चाललंय? हो यांच्या हाताची हो का तशी त्याच्या अंगावर हो का?
94 झाले. हे किती आहे ते?
31 आहे ते.
94 आणि 31 म्हणजे
94 31 किती आहे? 94 31.
95 आणि 30.
90 100.
95 आणि 30 रे. 95 30 125 झाले. 27 कुठे?
94 आणि 31 आहे ते. किती म्हणजे धरली का?
होय, ते सगळं 94 झाले.
94 31.
94 5.
हां, मग.
दोन्ही लावलं ते नाही. दोन कमीच झाले. पुढच्या वेळी दाखवतोय त्याला रान.